सत्संग म्हणजे काय एकदा नारदमुनींनी भगवान विष्णूंना सहज विचारले देवा सत्संग सत्संग म्हणतात त्याचा एवढा काय हो महिमा यावर देवांनी त्यांना काही एक उत्तर न देता एका कीटकाचा निर्देश करून सांगितले की तो कीटक तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईल नारदमुनी त्या कीटकाला शोधत नरकापर्यंत गेले आणि त्यांनी त्या कीटकाला विचारले सत्संगाचं काय फळ आहे तुला माहीत आहे का कीटकानं त्यांचेकडे एक कटाक्ष टाकला आणि तो मृत झाला प्रश्नाचं उत्तर न मिळाल्यानं ते पुन्हा भगवान श्रीविष्णूंकडे आले आणि म्हणाले देवा ओंकार तो कीटक तर काही बोलल्याविनास मृत झाला आता तुम्हीच उत्तर सांगा देवांनी नारदांचं म्हणणं ऐकून घेतले आणि ते म्हणाले तेथे पहा त्या समोरच्या झाडावर घरट्यात एक नुकतेच जन्मलेले पोपटाचं पिलू आहे ते तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईल नारदमुनी त्या पोपटाचं पिलाजवळ गेले आणि त्यांनी त्यालाही तोच प्रश्न विचारला पोपटाचं पिलानं एकदा डोळे उघडून त्यांचेकडे पहिले आणि त्यानं डोळे मिटले ते कायमचेच नारदमुनी मनाशीच विचार करू लागले काय सत्संग करण्याचं फळ मृत्यू आहे कारण मी ज्यांना ज्यांना हा प्रश्न केला ते मृत्यू पावले अत्यंत दुःखी होऊन ते पुन्हा भगवान श्री विष्णूंपाशी आले म्हणाले देवा आपल्याला सांगायचं सा नसेल तर नका सांगू पण मी ज्यांना ज्यांना हा प्रश्न विचारतोय ते मृत होत आहेत अजून किती जणांच्या हत्येच्या पापाचं धनी मला करणार आहात तेव्हा देव त्यांना म्हणाले त्याची चिंता तू करू नकोस तुला खरेच जर या प्रश्नाचं उत्तर हवे असेल तर ते पहा नुकत्याच तिथे एका गाईनं बछड्याला जन्म दिलाय तो बछडा तुझ्या प्रश्नाचं उत्तर देईल दुःखी अंतकरणानं नारदांनी तेथे जाऊन त्या बछड्याच्या कानाशी लागून त्यालाही तोच प्रश्न केला त्यानं ही दृष्टी वळून त्यांचेकडे पाहिले आणि ते तेथेच लुडकले नारद मुनी घाबरून देवांकडे परत आले तथापि त्यांना पुन्हा एकदा आश्वासित करून भगवान श्रीविष्णू म्हणाले एका राज्यात नुकताच एक राजपुत्र जन्माला आहे त्याचेकडून तुम्हाला निश्चित या प्रश्नाचं उत्तर मिळेल नारदांनी विचार केला आतापर्यंत कीटक पोपट व गायीच्या बछड्याचं मृत्यूनं माझ्यावर काही आपत्ती आली नाही पण राजकुमाराचं जर काही बरे वाईट झाले तर माझे प्राणही संकटात येऊ शकतात तथापि देवाचं विश्वासावर ते राजकुमाराकडे गेले आणि त्यांनी धाडस करून राजकुमाराला मांडीवर घेतले आणि पापा घेण्याचं निमित्त करून हडूस त्याचं कानात विचारले सत्संगतीत राहिल्यानं काय लाभ होतो प्रश्न ऐकून राजकुमार हसू लागला आणि म्हणाला मुनी श्रेष्ठ आपण अजून नाही समजलात का अहो आपण पहिल्यांदा मला भेटला तेव्हा मी कीटक होतो आपण मला हा प्रश्न विचारला आणि मी मेलो आणि पोपट झालो नंतर आपल्या दर्शनानं मी घरट्यात मेलो आणि मला गाईच्या बछड्याचा देह प्राप्त झाला पुन्हा आपले दर्शन घडले आणि बछड्याचा देह पडून सर्व देहांमध्ये श्रेष्ठ असा हा मनुष्य देह प्राप्त झाला आणि पुन्हा आपल्या दर्शनानं मला पूर्णत्व प्राप्त झाले हे सर्व आपल्यासारख्या संतांचं दर्शनाचे स्फळ आहे ज्यांना आपल्यासारख्या संतांचा सहवास मिळतो ते धन्य आहेत नारदांना त्यांचं प्रश्नाचं उत्तर मिळाले व सत्संगाचा महिमाही कळला नारायण नारायण प्रेमानं म्हणत ते देवांकडे आले आणि म्हणाले देवा जशी आपली लीला अगाध आहे तशीच आपली समजावून देण्याची पद्धतही दिव्य आहे म्हणून मित्रांनो जीवन जगताना संगत ही खूप महत्वाची आहे बाभडीच्या झाडाशेजारी केळीचं झाड वाढले तर बाभडीच्या काट्यानं त्याची संपूर्ण पानं फाटून जातात या उलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचं झाड वाढले तर लिंबाच्या गाभ्याला चंदनाचा सुवास येतो ज्याप्रमाणे श्रीरामांच्या सहवासात हनुमान धन्य झाले श्रीकृष्णांच्या सहवासानं अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला या उलट दुर्योधनाच्या सहवासानं श्रेष्ठ असूनही त्याचा नाश झाला आपण ज्यासोबत राहतो त्याच्या विचारांचा राहणीचा वागणीचा अंमल हा आपल्यावर होत असतो संगतीनं विचार श्रेष्ठ अथवा दूषित होतात संगत कशी हवी याचा विचार करावा श्री गुरुदेव दत्त